आता दुसरी गोष्ट म्हणजे शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत भंगार लिलाव करणे किंवा ह्या सर्व गोष्टी मी माझी कार्यालयीन प्रोसेस करते आहे आणि त्यासाठी मला कोणाची परवानगीची गरज नाही. त्या कोणाच्या शासनाचा तो जी आर आहे, त्यानुसार मी माझं काम करते आहे. आता ते कुठे लि ठेवावं आणि कुठे हे करावं हे मी कोणाला विचारायची गरज नाही. माझ्याच तहसीलच्या आवारात मी ठेवलेलं आहे.
पण त्यांचा असा आरोप आहे की ते हे संपूर्ण पत्रे जामनेर रोडच्या रस्त्याने आलेले आहेत, संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज आमच्याकडे आहे, असा आरोप ते सामाजिक जे आहेत ते करत आहेत.
तो त्यानं कोणत्या गाडीनं नेलं आणि कोणत्या कुठून गाडी टाकली हे मला माहीत नाही, पण आम्ही त्यांची गाडी सांगितलेली होती. तो नेहमी जिथलं रिपेअरिंगचं काम करत असतो त्या व्यक्तीला आम्ही म्हणजे मी सांगून दिलं होतं की या कोणाची तरी गाडी सांगा आणि हे सर्व हलवा. आणि उद्या पण एक ट्रिप माझी आणखीन भंगारची जाणार आहे. काही पत्रे अजून पण पडलेले आहेत माझ्याकडे त्या साईडला, मागच्या साईडला ते पण आहेत. मग मी स्वतः पाहून घेतले ते आणखी किती आहेत म्हणून. त्यासाठी पण मला एक गाडी पुन्हा आणखी सर्व मटेरियलची जाईल. त्याचसोबत आम्ही जे रद्दी आहे आपल्याकडली पेपर्स त्याचं सुद्धा त्याचा मात्र मी पूर्ण लिलाव केला, कारण त्याचं मला रेट मिळाला होता कलेक्टर ऑफिसमधून आणि लिलावाची प्रोसेस केलेली होती. काही पत्रकारांनी तेव्हा इथे येऊन व्हिजिट पण दिलेली होती आणि त्यांना माहिती आहे की मी ती सुद्धा लिलाव प्रोसेस केली आणि त्यातून सुद्धा आम्हाला काही पैसे त्या याच्यातून कार्यालयीन खर्चासाठी मिळालेले आहेत. त्यातून आम्ही आमच्या सुविधा आणि काही शासनाला बघणं ते पण करत आहोत.
मग शहर पोलीस स्टेशनला भेट म्हणजे काय असेल?
शरद, काय झालं माहिती आहे का, मला आता दुपारी जेव्हा त्या सर्व काही पत्रकारांचे मला फोन आले की मॅडम असं असे आरोप केले जात आहेत, तर मी त्यांना सांगितलं की ते खोटे आरोप आहेत. तो व्यक्ती जो कोणी करतो आहे तो कंप्लेनंट आहे आणि ते नेहमीच कंप्लेंट करत असतात, ते आज कंप्लेंट करत नाहीत. तुम्हाला कदाचित सर्वांना अवगत असेल, मागच्या वर्षी त्यांनी पत्रकार परिषद बोलावलेली होती. एक साधा विषय होता की त्या बियाणी नावाचे कोणी व्यक्ती आहे इथे, त्यांच्या प्रॉपर्टीचं लिलाव करायचा होता. कलेक्टर साहेबांकडून ऑर्डर आलेली होती आणि ती सिक्युरिटायझेशनची प्रोसेस, त्याला प्रोसेस असते, त्याला काही विशिष्ट पद्धत असते. त्यासाठी आपण अधिकारी नेमतो, त्यासाठी नोटिसेस काढतो, त्यानंतर मग बँक जी आहे संबंधित ती पोलीस बंदोबस्त घेते, त्यानंतर ती प्रोसेस होते. माझ्याकडून डिले झालेला नव्हतं, परंतु त्यांनी परस्पर पत्रकार परिषद बोलवून याचा उहापोह केला होता. त्यानंतर त्यांनी कमिशनर साहेबांकडे त्या बियाणींच्याच मॅटरमध्ये माझी तक्रार केली की यांनी चुकीचं हे दिलेलं आहे यामध्ये. तर चुकीचा जर निर्णय दिला असेल तर माझं ज्युडिशियल आहे काम, क्वासी ज्युडिशियल काम आहे, त्यामुळे जर चुकीचा निर्णय दिला असेल तर त्यांनी अपीलमध्ये जावं, ही प्रोसेस आहे, तर ना की कुणाकडे कंप्लेंट करावं. तसंच त्यांनी आता या वर्षभरात सुद्धा माझ्याकडे आठ ते दहा माहिती अधिकारचे अर्ज टाकलेले आहेत. हे इंटेन्शनली केलेलं दिसून येतं, पण मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. कुणीही माहिती मागू शकतं, कुणीही काही एक तक्रारी करू शकतो, परंतु मला फक्त एवढं आहे की मी यासाठी तुम्हाला आज बोलवून घेतलं तातडीनं. मग कलेक्टर साहेब सुद्धा रावेरवरून दौरा करता करता इकडे आले तेव्हा साहेबांशी मी बोलली की साहेब असे असे वाद हे होत आहेत तर काय करायचं. साहेब म्हणे काही करू नका मॅडम, पत्रकारांना सांगून द्या की आपली बाजू काय आहे, कारण पत्रकार असं चुकीचं छापणार नाही.
तुमची हे विचारल्याशिवाय. त्यामुळे मग मी मी म्हटलं की ठीक आहे, पण मी म्हटलं उद्या सकाळी बोलवून घेईन. परंतु माझ्या कामात जेव्हा आता तिथं मटेरियल गेल्यानंतर पुन्हा का शासकीय कामात अडथळा निर्माण करतायत, तिथे परस्पर शूटिंग करणं सुरू झालं. परस्पर कोणाची परवानगी घेतली शूटिंग करताना? माझं कार्यालय आहे, ते अजूनही माझ्या ताब्यात आहे, कार्यालय प्रमुख इथं हजर आहेत, तर परवानगी घ्यायला पाहिजे, विचारायला पाहिजे. आणि न विचारता शूटिंग करणं, व्हायरल करणं हे चुकीचं आहे. प्रशासनाची प्रतिमा मलिन करणं यापेक्षा यात उद्देश कुठलाच नाही आहे. आणि त्यांचं वैयक्तिक वैर आहे, वै वैयक्तिक वैरामधून वै वैयक्तिक त्यांचं काही वैमनस्य आहे, त्याचा रोष ते प्रशासनावर काढत आहेत, हे यातून दिसून येते.